पाहिला का कंटकांचा मुकुट रुतलेला शिरी, पाहिले का घळघळा रक्त गळे भूमीवरी, रक्त गळे भूमीवरी. पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या त्रेपन्नाव्या अध्यायातील तिसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तुच्छ मानिलेला, मनुष्यांनी टाकलेला, क्लेशांनी व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही मानिले नाही. तो पुरुष म्हणजेच वधस्तंभावर खिळलेला प्रभू येशू ख्रिस्त. त्याला पाहून लोक तोंडे फिरवीत. त्याच्या दुःख सहनाची सुरुवात तर गेथशेमाने बागेत झाली होती. त्याला होत असलेल्या क्लेशांमुळे तो खिन्न व अतिकष्टी होऊन प्रार्थना करीत असताना रक्ताच्या थेंबांसारखा त्याचा घाम गळत होता. त्याला अटक केली असता त्यांनी त्याला भयंकर छळले होते. त्याच्या तोंडावर चपराका मारल्या, त्याची दाढी ओढली, त्याच्या तोंडावर थुंकले व त्याच्या डोक्यात काट्यांचा मुकुट रुतविल्याने त्याच्या चेहऱ्यावर रक्त उघळत होते. पडत धडपडत तो जड वधस्तंभ वाहताना त्याचा जखमी झालेला चेहरा धूळ मातीने माखला गेला होता. बावन्नाव्या अध्यायात यशया लिहितो, त्याचा चेहरा मनुष्यांच्या सारखा नव्हता, त्याचे स्वरूप मनुष्य जातीच्या सारखे नव्हते, इतका तो विरूप होता. त्याच्या या अवस्थेत लोक त्याला तुच्छ मानून आपली मुखे त्याच्यापासून फिरवून घेत होती. आश्चर्य म्हणजे जेव्हा सर्व लोक त्याच्यापासून तोंडे फिरवून घेत होती तेव्हा त्याच्या बाजूलाच वधस्तंभावर खिळलेल्या एका चोराने मात्र आपली नजर त्याच्याकडे लाविली. येशू हा देवाचा पुत्र असून तो निरपराध असल्याची त्याने ग्वाही दिली. स्वतः पापी असल्याची कबुली देताना तो त्याच्यासह सर्वांच्या पापांसाठी प्रायश्चित्त करावे म्हणून वधस्तंभावर अर्पण करीत होता अशी त्याने साक्ष दिली. तो मरणातून पुन्हा जिवंत होऊन राजाधिकाऱ्याने पुन्हा येईल असा विश्वास धरून त्याने म्हटले, अहो येशू, आपण राजाधिकाऱ्याने याल तेव्हा माझी आठवण करा. त्या चोराने प्रभू येशूच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून त्याचा राजाधिकार म्हणजेच प्रभुत्व मान्य केले. तेव्हा प्रभू येशू त्याला म्हणाला, आजच तू मजबरोबर सुखलोकात असशील. वचन सांगते, ज्यांनी त्याच्याकडे पाहिले ते प्रकाश पावले, त्यांची मुखे लज्जेने कदापि काळवंडणार नाहीत. आपण लोकांसारखे तोंडे फिरवून घेणार आहात की त्या चोरांसारखे त्याच्याकडे पाहणार? जीवनाचा प्रकाश आपणांसही मिळावा हीच प्रभुचरणी प्रार्थना. धन्यवाद.